गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील पंचगंगा नदीचा पुराचा फटका मोठ्या प्रमाणात बसलाय. नागरिकांचे स्थलांतरित करण्यात येत आहे. याला मनसेच्या वतीने मोठे पाठबळ दिले जात आहे. पूरग्रस्त नागरिकांचे स्थलांतरित करण्यासाठी मनसेने गेल्या तीन दिवसापासून वीस टेम्पो व साहित्य हलवण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी मोठे हातभार लावले आहे. तर पूरग्रस्तांना सुरक्षास्थळी ठेवण्यात आले. यावेळी मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी शहराला पुराचा फटका मोठ्या प्रमाणात बसत असतो. गावभाग, मुजावरपट्टी, बागवानपट्टी, लक्ष्मी मंदिर परिसर, अष्टविनायक कॉलनी या आदी भागातील हजारो नागरिक पूरग्रस्त बनतात. पंचगंगा नदीची पातळी सध्या बहात्तर फुटांवर आहे, तर मरगुबाई मंदिरापर्यंत पाणी आले. नागरिकांना सुरक्षास्थळी व त्यांचे साहित्य नेण्यासाठी इचलकरंजी शहरातील मनसेच्या वतीने शहरांमध्ये वीस टेम्पो लावून पूरग्रस्त भागात जाऊन त्यांचे साहित्य व्यवस्थित घेऊन व साहित्य भरून ज्या ठिकाणी महापालिकेच्या पूरग्रस्त नागरिकांना राहण्याची व्यवस्था केली त्या ठिकाणी टेम्पोच्या माध्यमातून सोडले जात आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांच्या माध्यमातून इचलकरंजी शहराच्या मनसेच्या वतीने हा आगळा वेगळा उपक्रम हाती घेण्यात आलाय. गेल्या चार दिवसापासून शहराला पुराचा विळखा पडलाय. ज्या भागामध्ये पूर येऊ लागलाय त्या ठिकाणी मनसेचे पदाधिकारी टेम्पो घेऊन जातील व तेथील साहित्य हलवत आहेत. मनसेने स्वखर्चातून हे टेम्पो पूरग्रस्तांना मोफतपणे देऊन साहित्य हलवण्यास मदत करत आहेत. तर मनसेच्या या उपक्रमामुळे सर्व पूरग्रस्तांनी त्यांचे आभार मानले. तसेच पूरग्रस्तांच्या पाठीशी मनसे खंबीरपणे उभे आहे. त्यांना जर कुठली मदत लागली तर त्यांनी मनसे पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असे आवाहन मनसेचे पदाधिकाऱ्यांनी केले. यावेळी मनसे शहराध्यक्ष रवी गोंदकर, मनसे शहर सचिव अर्जुन माळी, शहर उपाध्यक्ष उत्तम गुरव, राजेश माळी, रोहित कोटकर, सचिन दरिबे, प्रतीक सावंत, श्याम मेशाल, अजिंक्य लोखंडे, विकी जुवे, अरुण माळी, किरण माळी, शुभम लोखंडे यांच्यासह मनसेचे पदाधिकारीही उपस्थित होते.
राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहरामध्ये पूरग्रस्त च्या घराचे स्थलांतरासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहरातर्फे अनेक टेम्पो मोफत सुविधा आम्ही राबवत आहोत. अ, आ- असे भरपूर गाड्या आम्ही केलेल्या आहोत आणि कालपासून आम्ही ते उपक्रम राबवत आहोत. आणि जिथे जिथे इचलकरंजीमध्ये पूरग्रस्त आहेत, ज्यांना ज्यांना घराला अडचणी आलेल्या आहेत अ, साहित्य हलवण्यासाठी, त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहर कार्यालयाशी संपर्क साधावं, पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. आमची गाडी लगेच तिथे येईल. आणि अशा पद्धतीने महाराष्ट्र सैनिक व सर्व पदाधिकारी यांनी कालपासून काम करत आहेत. मी सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि नागरिकांनी अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहराशी संपर्क साधावा एवढं बोलतो आणि मा- विनंती करतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.